मुलांनो, आज आपण अति महत्त्वाचे प्रश्न पाहणार आहोत. पूर्ण प्रश्न पाठ करून ठेवा. एकूण प्रश्न पंचवीस आहेत. आजचा सामान्य ज्ञानचा भाग क्रमांक एक आहे, तर लक्ष द्या. प्रश्न क्रमांक एक, सूर्यमालेतील सर्वात लहान ग्रह कोणता? तर उत्तर आहे बुध. येथे बुध ग्रहाचे चित्र आहे. प्रश्न क्रमांक दोन, सूर्यमालेतील सर्वात तेजस्वी ग्रह कोणता? उत्तर आहे शुक्र. येथे शुक्र ग्रहाचे चित्र दिलेले आहे. प्रश्न क्रमांक तीन, कोणत्या प्राण्याला वाळवंटातील जहाज म्हणून ओळखले जाते? तर उत्तर आहे उंट. प्रश्न क्रमांक चार, आठवड्यात किती दिवस असतात? उत्तर आहे सात. आठवड्यात सात दिवस असतात. रविवार, सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार आणि शनिवार. प्रश्न क्रमांक पाच, एका दिवसात किती तास असतात? तर एका दिवसात चोवीस तास असतात. प्रश्न क्रमांक सहा, इंग्रजी वर्णमालेत किती अक्षरे आहेत? उत्तर आहे सव्वीस. A B C D E F G H I J K L M N O P Q R S T U V W X Y आणि झेड. प्रश्न क्रमांक सात, वर्षात किती दिवस असतात? एका वर्षात तीनशे पासष्ट दिवस असतात. लीप वर्ष असेल तर तीनशे सहासष्ट दिवस असतात. लीप वर्ष म्हणजे ज्या वर्षात फेब्रुवारी महिन्यामध्ये एकोणतीस दिवस असतात ते लीप वर्ष असते. लीप वर्षामध्ये तीनशे पा तीनशे सहासष्ट दिवस असतात. प्रश्न क्रमांक आठ, इंद्रधनुष्य किती रंगांनी बनलेले असते? उत्तर आहे सात. इंद्रधनुष्य सात रंगांनी बनलेले असते. तर ते रंग आहेत तांबडा, नारिंगी, पिवळा, हिरवा, निळा, पारवा आणि जांभळा.
प्रश्न क्रमांक नऊ, एका तासात किती मिनिटे असतात? उत्तर आहे साठ मिनिटे. प्रश्न क्रमांक दहा, एका मिनिटात किती सेकंद असतात? उत्तर आहे साठ सेकंद. प्रश्न क्रमांक अकरा, एक तास किती सेकंदाचा असतो? तर एक तास तीन हजार सहाशे सेकंदाचा असतो. प्रश्न क्रमांक बारा, बेडकाच्या बाळाला काय म्हणून ओळखले जाते? उत्तर आहे टॅडपोल. येथे बेडकाच्या बाळाचे टॅडपोलचे चित्र दिलेले आहे. तसेच या प्रकारचे बेडूक यांचे सुद्धा चित्र दिलेले आहे. प्रश्न क्रमांक तेरा, इंग्रजी वर्णमालेत किती व्यंजने आहेत? उत्तर आहे एकवीस व्यंजने. B, C, D, F, G, H, J, K, L, M, N, P, Q, R, S, T, V, W, X, Y, Z. प्रश्न क्रमांक चौदा, इंग्रजी वर्णमालेत किती स्वर आहेत आणि त्याचे नावे सांगा. उत्तर आहे पाच स्वर. ते पाच स्वर कोणकोणते आहेत? A, E, I, O, U. प्रश्न क्रमांक पंधरा, जंगलाचा राजा म्हणून कोणाला कोणता प्राणी ओळखतात? जंगलाचा राजा म्हणून कोणता प्राणी ओळखला जातो? उत्तर आहे सिंह. प्रश्न क्रमांक सोळा, भारताच्या राष्ट्रीय पक्षाचे नाव सांगा. उत्तर आहे मोर. प्रश्न क्रमांक सतरा, भारताच्या राष्ट्रीय प्राण्याचे नाव सांगा. उत्तर आहे वाघ. प्रश्न क्रमांक अठरा, भारताचे राष्ट्रगीत काय आहे? उत्तर आहे जनगणमन हे भारताचे राष्ट्रगीत आहे. प्रश्न क्रमांक एकोणवीस, भारताच्या राष्ट्रीय फुलाचे नाव सांगा. उत्तर आहे कमळाचे फूल. प्रश्न क्रमांक वीस, भारताच्या राष्ट्रीय फळाचे नाव सांगा. उत्तर आहे आंबा. प्रश्न क्रमांक एकवीस, भारताचे राष्ट्रीय गीत कोणते आहे? उत्तर आहे वंदे मातरम.
प्रश्न क्रमांक बावीस, भारताच्या राष्ट्रीय झाडाचे नाव सांगा. उत्तर आहे वडाचे झाड. प्रश्न क्रमांक तेवीस, भारताच्या राष्ट्रीय नदीचे नाव सांगा. उत्तर आहे गंगा नदी. प्रश्न क्रमांक पंचवीस, भारताची राजधानी कोणती आहे? तर उत्तर आहे नवी दिल्ली. मुलांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा आणि आपले चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा. धन्यवाद.